नमस्कार, आज आठ एप्रिल आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. अमित शहा राज ठाकरे भेटीचे गुपित उद्या उलगडणार. मनसेचा गुढीपाडवा मेळावा. निवडणुकीतील राज ठाकरेंच्या भूमिकेबाबत उत्सुकता. मेळाव्याची जय्यत तयारी. आयाराम गयारामांची यंदा लाट, तिकीट नाही सोडला पक्ष. भाजपच्या प्रत्येक चारपैकी एक उमेदवार इनकमिंगवाला. भाजपचे एकशे सोळा उमेदवार आले इतर पक्षामधून. खडसेंबाबत समिती निर्णय घेईल, बावनकुळे यांचं वक्तव्य. देवेंद्र फडणवीस विरोधात नाहीत. उमेदवार होण्यापेक्षा पाडण्यात विजय, मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं मत. राजकारण हा माझा मार्ग नाही. महिलांचे वोट ठरेल सुपर वोट. महिला मतदार संख्या वाढली. राज्यात चार कोटी चव्वेचाळीस लाख सोळा हजार आठशे चौदा महिला मतदार. तीन मतदारसंघात सर्वाधिक महिला मतदार. महायुती आणि महाविकास आघाडीत तिढा कायम. शिंदे गट नाशिकसाठी आक्रमक, ठाकरे गट आणि काँग्रेस उत्तर मुंबईसाठी आग्रही, तर नाशिकमधून हेमंत गोडसेच लढणार. अपक्षांच्या नाराजीचे काय, आज ठरणार लढतीचे चित्र. महायुतीतील नाराजाची नागपूर येथे बावनकुळेंसोबत झाली चर्चा. तेरा अपक्षांकडे राहणार लक्ष. आर टी ई पोर्टलवर शाळा नोंदणीला पुन्हा मुदतवाढ. राज्य शासनाचा वेळ काढूपणा, प्रवेशही लांबणीवर. सांगलीचा तिढा अखेर सुटणार. पाडव्याला महाविकास आघाडीचे जागा वाटप. काँग्रेस आणि उद्धव सेनेकडून परस्परांवर आरोप प्रत्यारोपाचे बाण. चंद्रहार पाटील हेच उमेदवार, राऊत यांचं वक्तव्य. तर राऊतांनी नौटंक्या बंद कराव्यात, नाना पटोले. बच्चू कडू यांचा रामटेकमध्ये काँग्रेसला पाठिंबा. काँग्रेस आज तीन वाजेपर्यंत वाट पाहणार, ॲडव्होकेट आंबेडकर म्हणतात उपयोग काय. पंतप्रधान मोदींच्या रॅलीतील स्टेज कोसळला, दहापेक्षा जास्त नागरिक जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शो दरम्यान मोठा अपघात झाला. कटंगा ते गोरखपूर मार्गादरम्यानच्या रॅलीमध्ये स्टेज तुटल्यामुळे काही नागरिक खाली कोसळून जखमी झाले. आणखीन दोन देशांमध्ये युद्धाचा भडका उडणार. इराणने बदला घेण्याची केली घोषणा. इस्रायल म्हणतो आम्हीही तयार आहोत. सैनिकांच्या सुट्ट्या रद्द. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.